हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना आणि मजेतच राहा. तर बघा, गणपती जवळ येत आहेत, किराणा माल वगैरे भरलेला आहे आणि खूप सारी तयारी पण आपल्याला करायची आहेत. नवीन नवीन ब्लॉग बनवायचे आहेत खूप छान छान असे. तर आज आहे सॅटर्डे, सॅटर्डेची सुट्टी आहे. तर घरातलं जे काही राडा आहे ना सगळं काही मी आवरून घेत आहे आणि खरंच सांगते खूप सारं काम पडलेलं आहे. कळत नाही आहे की कुठून सुरुवात करू काय, कारण किराणा माल आला ना मला एवढा मोठा प्रश्न पडतो कधी कधी ना. असं थोडं थोडं साहित्य आणून घेतलं ना ते मला बरं वाटतं. खरं सांगते, पहिलं कसं एकदम किराणा माल महिन्यातनं एकदा वगैरे आणायचं आणि सगळं भरून ठेवायचं. पण आता शिफ्ट इकडे झाल्यापासून एवढा म्हणजे हे होतं ना की जिथे मी एक्स्ट्रा साहित्य ठेवण्यासाठी जी जागा केली होती ना तिथे मॅजिक कॉर्नर केलेला आहे. त्यामुळे तिथं ना इतकं कमी सामान बसतं ना, जागा तिथली खूप आहे. पण खरं सांगते चुकूनसुद्धा कधीसुद्धा मॅजिक कॉर्नर करू नका आहे. तर हे बघा, हे असं मॅजिक कॉर्नर केलेलं आहे ना, इतकी त्या म्हणजे केलेलं आहे ना त्यामध्ये खूप कमी साहित्य बसतं आणि दोन पद्धतीने आहे, पण मॅजिक आहे, खूप छान पद्धतीने ते आपल्याला पुल आउट करता येतं. पण सामान अजिबात बसत नाही. आधीचं जे काही आम्ही केलेलं होतं ना, ट्रॉली केलेली होती, खूप छान पद्धतीने तिथे भरपूर असं साहित्य बसायचं. आणि इथे ना मॅजिक कॉर्नर खरंच चुकूनसुद्धा करू नका, अजिबात साहित्य बसत नाही. फक्त ते शो म्हटलं ना तसं असतं. मी पण एका व्हिडिओमध्ये बघूनच मी माझ्या लिस्टमध्ये ॲड केलं होतं की किचनमध्ये मला मॅजिक कॉर्नर करायचं आहे, पण आता करून पश्चाताप झालेला आहे. पण खरं सांगते, तुमची जर इच्छा असेल मॅजिक कॉर्नर करायचं तर चुकूनसुद्धा मॅजिक कॉर्नर करू नका आणि खूप छान पद्धतीने किचन अरेंज करा. कारण की आपण जे व्हिडिओमध्ये बघतो आणि ते खूप करायला जातो आणि असं वाटतं की नको उगाच केला असं नंतर पश्चाताप होतो. तर सगळं साहित्य जे काही आणलेलं आहे ना ग्रॉसरीचं लावून घेत आहे आणि खूप सारा राडा पण पडलेला आहे. आणि त्यानंतर राडा सगळं आवरून झाल्यानंतर पुढचं मी शूट करणार नाही, डायरेक्ट मी तुम्हाला संडेचं कंटिन्यू मी हे करणार आहे, कारण की मला फार कंटाळा आलेला आहे. घरातला राडा सगळं आवरता तर सगळं काही तुम्हाला दाखवणं पॉसिबल नाही. जेवढं काही दाखवते ना, दाखवता येईल ना तेवढं मी दाखवण्याचा इथं प्रयत्न करणार आहे. चला तर सगळा राडा वगैरे आवरून घेते आणि मी तुम्हाला डायरेक्ट उद्या भेटते. Bye.
Hello friends, good morning, happy Sunday. तर आज आहे संडे, आत्ता उठलेले आहे बघा मी, वाजलेले आहेत तर दाखवते किती वाजलेत, उलटं दिसते तुम्हाला, सात वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत आणि आत्ता उठलेले आहे मी. मुलं झोपलेले आहेत. सगळं रात्रीचं किचनमधलं सगळं आवरून ठेवलेलं होतं, शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे तुम्ही. तर एका ताईची कमेंट आली होती की तू आवरलं तर आहे तर बेसिंगमध्ये अशा पद्धतीने का ठेवलेलं आहे. तर ॲक्च्युली ह्या बेसिंगला सिस्टीमच तशी की आहे, म्हणजे ऑलरेडी आम्ही घेतानाच वॉश करून भांडी मी ह्याच्यातच ठेवते नितळायला, म्हणजे इकडं आपलं ओलं होत नाही. इथे एक मॅट आणायची आहे मला, ती ॲमेझॉनवरती पाहिलेली आहे मी, ते पण तुमच्या मी शेअर नक्कीच करणार आहे. चला आता आत्ता उठलेलं आहे, थोडं मॉम आपलं दिवसभराचं सकाळचं रुटीन, दिवसभराचं जाऊन दिवसभराचं दाखवेन मी. चला.
उठल्यानंतर बघा पहिलं माझं काम असतं वॉटर पिणं, म्हणजे कोमट पाणी पिणं. आणि कोमट पाणी पिल्यानंतर मस्तपैकी एनर्जी ड्रिंक वगैरे घेत असते मी. आणि काम काल खूप पडलं बघा मला, पूर्ण सगळं बघताय ना तुम्ही काल किती राडा होता आणि आज बघा सगळं आपलं व्यवस्थित असं दिसत आहे. तरी पण थोडं थोडं जे काही डबे वगैरे आहेत ना ते पण अरेंज करायचे राहिलेले आहेत. त्यानंतर हे बघा मस्तपैकी एनर्जी ड्रिंक आपलं हेल्दी असा टी बनवलेला आहे, ते मस्त एन्जॉय करणार आहे. पहिला मी काय करते, वॉर्म वॉटर पिऊन घेते पूर्ण आणि त्याच्यानंतर मी माझं काही एनर्जी ड्रिंक आहे ना ते मी पिऊन घेणार आहे. तर बघा निमिषने ड्रॉइंग वगैरे बनवलेली आहे, पुढे तुम्हाला मी दाखवेनच. असा सगळा राडा वगैरे पडलेला आहे घरात.
फ्रेश वगैरे पिले आणि तनुची एक्झाम आहे का नाही विचारते त्याला, काल तर होती. आज काय चालू आहे? ए तनू, एक्झाम आहे का तुझी? एक्झाम आहे? मग किती वाजले? उठ ना, मला म्हटलं पण नाही काल. किती वाजता एक्झाम बाळा? ओके, पाणी लावू का मग? पाणी लावू? मला बोललं होतं पण मी विसरून गेलते खरं. कधी कधी असं होतं की माणसाला कामाच्या ह्यात ना की होऊन
तर ॲक्च्युली माझं दूध घ्यायचं व्हायचं राहिलेलं होतं आणि त्यानंतर मी आता दूध वगैरे घेतलेलं आहे आणि दूध उकळायला ठेवणार आहे थोड्या वेळाने. आणि त्यानंतर आता तनिष वगैरे तर स्वतःचा आवरायला गेलेला आहे आणि आता मी स्वतः पण आवरायला जाणार आहे, आंघोळ वगैरे करणार आहे. तर आंघोळ झाल्यानंतर बघा केस धुतले आज, कारण कालचं ना काम आणि असं थोडंसं होतं बघा जास्त काम वगैरे डस्टिंगचं म्हणा ह्याचं त्याचं केलं ना केस धुवावं असं मला वाटतं, त्यामुळे मी केस वगैरे धुतले. आणि त्यानंतर आम्ही अशा पद्धतीने बघा सिस्टीम केलेली आहे, फक्त टॉवेल वाळू घालण्यासाठी सिस्टीम केलेली आहे. पूर्ण ब्लॉग पुढे तुम्हाला मी दाखवेनच.
तर बघा आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर इकडे बघा आत्ता उठलाय दहा वाजता, संडे आहे ना आज, त्यामुळे उठलाय. आणि काय चालू आहे बघा इकडे, काय चालू आहे?
Itachi Itachi
हम्म? हिताची ड्रॉइंग म्हणजे काय असतं
anime
बघू दाखवा. हे बघा रात्री केलं होतं, राहिलेलं आता कंप्लीट करणं चालू आहे. दात घासलं नाही, काही आवरले, असंच बसलाय लगेच. लई लई ही आहे. पाणी पिला का? वॉर्म वॉटर नाही, ते करून प्यायचं मी सांगितलं होतं ना ह्याच्या आधी.
काल पण
मी जाताना आंघोळीला जाताना सांगितलं होतं तुझा तुझा बेड फोल्ड करून ठेव, म्हणजे कसं की फोल्ड केला इथं जागा राहते ना व्यवस्थित, जरा मोकळी पण राहते. मग त्याला मला बो बेड फोल्ड करून ठेव, त्यानं बेड फोल्ड करून ठेवलाय बघा इथे, त्याचं पांघरून त्याने घरी घालून ठेवलं त्याच्या वॉर्डरोबमध्ये. चला आता किचनमध्ये काहीतरी बनवायचं आहे आपल्याला जेवण करण्यासाठी वगैरे.
अगं बरोबर होतं.
चला तर मग
जेवणासाठी काय बनवा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर आज जेवण बनवायच्या आधी पटकन सगळे डिशवॉशरमध्ये जे काही रात्री लावलेले होती बघा भांडी, ते सगळी भांडी आता मी लावून घेणार आहे, कारण की आता स्वयंपाकाला पण लागणार आहे. आणि त्यानंतर मग असं डिशवॉशरमध्ये सामान तसंच भांडी धुतलेलं ठेवलं ना मग नकोच होतं बघा. आणि मग त्यामुळे मी सगळं भांडी आता लावून घेणार आहे. आणि त्यानंतर बघा जे काही भांडी पडणार आहेत ते नंतर डिशवॉशरमध्ये लावून घेणार आहे. शक्यतो मी काय करते, रात्री झोपताना डिशवॉशर लावते, कारण तेवढी हा म्हणतात असं भरपूर अशी भांडी पडत नाहीत आमचे. दोन्ही टायमाची मिळून एकदाच मी रात्री झोपताना डिशवॉशर लावत असते. त्यानंतर जे काही साहित्य आहे डिशवॉशरचे सगळे साहित्य मी ठेवून घेत आहे. आणखी ओट्यावरती एक्स्ट्रा साहित्य पण आहे बघा, ते पण ठेवून घेत आहे. डिशवॉशरचा पूर्ण व्हिडिओ असा मी बनवलेला आहे, जर कोणी बनव बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. आणि डिशवॉशरचा आणखी बेनिफिट वगैरे सगळं काय त्याच्यात सगळं मेन्शन केलेलं आहे मी. त्यानंतर खरं सांगते डिशवॉशरमध्ये खूप छान असं भांडी निघतात, पण आपलं काम फक्त वाढतं. बाई आली तर बाई पटकन तिची तिची भांडी वगैरे हे करून जाते, पण डिशवॉशरमुळं काय होतं की आपल्याला स्वतःलाच ते सगळे भांडी वगैरे वॉश केल्या करून व्यवस्थित त्यामध्ये ठेवायला. वॉश म्हणजे जे काय आहे ना फक्त खरकटं जे आपले कढीपत्ता म्हणा हे असतं बघा, मुलं ठेवतातच नाही म्हणजे मिरची वगैरे, ते फक्त काढून आपल्या डिशवॉशरमध्ये हे करा. कारण जे काही भांडी आहेत ना थोडीशी होती ते मी डिशवॉशरमध्ये पटकन ठेवून घेतलं, म्हणजे बेसिंगमध्ये राडा पडत नाही ह्यासाठी. त्यानंतर बघा आता इथे मी दूध वगैरे उकळायला उकळायला ठेवणार आहे. आणि तुम्हाला मी सांगते, आम्ही हे गोकुळचं दूध वापरतो ना, म्हणजे चांगलं वाटलं आम्हाला म्हणून आम्ही घेत होतो. पण आता मी चेंज करणार आहे, कारण की काय होतं उकळून ज्यावेळेस आपण साई बाजूला काढतो, साई निघते निघत नाही अशी पण नाही आहे, पण ज्यावेळेस आपण विरजण टाकून साई हे करतो ना की लोणी काढायचं म्हणून, पण त्यावेळेस काय होतं की व्यवस्थित असं लोणी निघतच नाही, खूप असं फेस येतो त्याला आणि एकदम पातळ पातळ होतं ते लोणी वगैरे, म्हणजे असं मिळून येत नाही अजिबात. त्यामुळे मी खूप कंटाळली आहे. एवढं आपण मेहनत करायचं आणि ते लोणी नाही आले की आणखी कंटाळा येतो. त्यामुळे मी आता गवळीचं वगैरे दूध चांगलं कुठेतरी बघणार आहे, कारण की ह्याचं मी इतकं आपण सेमच रेटनी दूध देतो, म्हणजे महाग असून सुद्धा त्याचं तूप नाही निघालं तर मग काय उपयोग आहे ते दूध घेण्याला. तसे आम्हाला दूध कोणाला घरात जास्त आवडतच नाही, आवडत नाही म्हणण्यापेक्षा दूध आजकाल चांगलं भेटत नाही, त्यामुळे मी दूध जास्त करून पोरांना मी देतच नाही. आणि पण आपल्याला तुपासाठी लोण्यासाठीच मला खरं तर दूध घ्यावं लागतं, तर दूधच घेतलं नसतं मी, अर्धा लिटरचं खूप झालं घरात, कारण चहा चहा पण जास्त कोणी पिलं जात नाही, अमूल फक्त कधी तर पितात. आणि त्यानंतर बघा इथे मी भात वगैरे लावलेला आहे, मस्तपैकी पुलाव बनवायचा आहे त्यामुळे मला. आणि त्यानंतर बघा थोडा स्वयंपाक वगैरे झाला आणि त्यानंतर मला लावायचं तर हेअर कलर, कारण बाहेर जायचं आहे मला, थोडीशी शॉपिंग वगैरे पण करायचं आहे. आणि ते बघा इथे मी कलर वगैरे लावून घेत आहे. तर लॉरियलचा मस्त असा कलर आहे आणि तोच लावते. आता एकदा सवय लागली ना केसांना आपल्या हेअर कलर करायचं, तर मी आता जास्त काय नाही, मला फक्त टचअप वगैरे करायला लागतं. तर हा आपण जास्त पार्लरमध्ये जातो बघा, त्यावेळेस तिथे खूप कॉस्टली असं बसतं, त्यामुळे मी इथे पैसे वाचवायचा प्रयत्न करत असते. बाकी मग वॅक्स म्हणा हे ते असतं ना, ते बेसिक गोष्टी तर मग आपल्याला पार्लरमध्ये करावंच लागतं. पण आपल्याला जर हे गोष्ट जमत असेल हेअर कलर करणं, टचअप करणं, तर मी घरीच करते. पण मेहंदी वगैरे लावत नाही. आधी लाग लावत होते लग्नाच्या आधी वगैरे, पण काय व्हायचं की मेहंदी लावल्यानंतर खूप ड्राय असे केस पडत होते. आणि स्मूथनिंग केलं होतं बघा मागच्या एका व्हिडिओमध्ये गेल्या वर्षी, मग तुम्हाला दिसलं असेल स्मूथनिंग केल्यानंतर केस खूप खराब झालेले होते माझे. त्यामुळे मग मी ते स्मूथनिंग करायचं आता बंदच केलेलं आहे. आणि त्यामुळे म्हणजे खूप ड्राय पडलेले होते. मग मेहंदी लावल्यानंतर आणखी जास्त ड्राय पडतात, मग मी हेअर कलरच लावत, थोडे स्मूथ होतात केस. त्यानंतर हेअर कलर लावल्यानंतर पटकन ते वॉश करून वगैरे ठेवत आहे. बेसिंगमध्ये नाही म्हटलं तर थोडेफार तरी डाग पडतातच. आणि त्यामुळे मी ते बेसिंग पण वॉश करून घेत आहे. आणि हे बघा बेसिंग आपला मस्त चकचकीत झालेला आहे. आणि त्यानंतर बघा आपण हेअर कलर लावल्यानंतर छोटं थोडं थोडंसं बघा साईडला कुठे ना कुठे लागलेलं असतं, ते मी टिश्यूने पूर्ण साफ करून घेत आहे. त्यानंतर आता मी चाललेले आहे बाहेर आणि बाहेर कुठे चाललेले आहे पुढे तुम्हाला दिसेलच. Okay bye.
पूरा इधर थोड़ा करना है, ज़्यादा नहीं, नीचे भी करना है,
नाही तिने बघ ना असं काढून दाखवलं होतं की पाच
हाथ में भी करना है.
कितने कितने वही बोल रहे हैं ना,
माप ले लो भैया आप. हाँ माप ले लो. अभी दोगे? एक ही लाइन मारना है इधर, एक लाइन वगैरह
माझ्या घरामध्ये उघडलं. आइए आधा घंटे में.
हाँ आधा घंटे में.
नहीं थोड़ा कटवा दे, ओकरी बाद बनावे ला चलो हम काम कर.
मला टिकल्यास पॉकेट बघायचं. सिंगल स्टोन चालेल मला, असं असं डबल हे नको.
थोडीफार शॉपिंग झाली, ड्रेस अल्ट्रेशनला टाकला तो पण घेऊन आले लगेच. तर आता चाललेले आहे मी घरी आणि घरी गेल्यानंतर आपले पुढचे जे काही काम आहे ते तुमच्यावर मी शेअर करणार आहे आणि मस्तपैकी डिनरला बनवणार आहे. ते पण काय बनवणार आहे ते पण तुमच्यावर शेअर करणार आहे. तर पोरं आमची बघा आलेले आहेत घरी आणि आता दोघांचा काहीतरी गोंधळ चालू आहे, मला ऐकू आलंच. तर चला आता आपण बघूया आणि डिनर पण बनवूया.
तर आता मी कपडे वगैरे चेंज केले, कारण झोपताना ड्रेस घालायला नको वाटतं ते लेगिन्स वगैरे फिटिंग, त्यामुळे मी चेंज केलेलं आहे. आता आम्ही तिघांना मस्त काय बनवावं ना मला ते समजत नाही, सारखं तेच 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 खाऊन कंटाळा येतो ना. मग चला काय तर नवीन बनवूया. माझे सगळ्यात फेवरेट आहे आणि आमच्या आमच्यात माहिती आहे का आमच्या चिकूचे पण सगळ्यात जास्त फेवरेट आहे. हा ना निमिष? मिसळ सगळ्यात फेवरेट आहे ना? येस, निमिषचं आणि माझे सगळ्यात जास्त फेवरेट आहे बा मिसळ. चला मस्तपैकी तिघांपुरतीच थोडीशी मिसळ बनवूया आणि तुमच्यावर पण शेअर करा. कारण दुपारी बघा पुलाव बनवायचा होता, बहिणींचा कॉल आला, कॉन्फरन्स कॉल, खूप वेळ गप्पा, म्हणजे तुम्हाला सांगायचं काय, दोन तास गप्पा झाला. कारण खूप दिवसातनं मी आज फोन उचलला होता. मला काम असते, माझा फोन उचलणं जास्त होत नाही.
आज फोन उचलला तर खूप वेळ गप्पा झाल्या, त्यामुळे पुलावची रेसिपी तुम्हाला शेअर करणार म्हटले आणि राहून गेलं. तर चला मग ते पुलावच नंतर कधी तर शेअर करू, पण आता आपण मस्तपैकी मिसळची रेसिपी शेअर करू. चला. अगदी साधी सिंपल मिसळ बनवण्यासाठी बघा इथे मी तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरी टाकायची आहे. जसं नॉर्मली बघा फोडणी देतो ना सेम त्या पद्धतीने आपल्याला इकडे फोडणी देऊन घ्यायचं आहे. काहीसुद्धा वेगळी फोडणी वेगळ्या पद्धतीने द्यायची नाही. लसूण मस्तपैकी आपला भाजल्यानंतर त्यामध्ये कांदा घातलेला आहे. कसं मी ते अमोल जाणार आहे डिनरला कंपनीमध्ये, त्यांची कंपनीची पार्टी आहे, तेव्हा आमची आम्ही तिघंच आहोत जेवायला. तर मग काय बनवायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. मला निमिषा मिसळ खूप आवडते, तनिषा कशी फार जास्त आवडते असं नाही, पण आम्हाला दोघांना आवडते. तर मग मी म्हटलं जाऊ दे आता मस्तपैकी मिसळच बनवावी. तर यम्मी टेस्टी अशी मिसळ मी बनवणार आहे आणि साधे सिंपल पद्धतीने, अशी खूप सागर सं संगीत बनवणार नाही आहे. टोमॅटो घातलेला आहे आणि टोमॅटो स्मॅश होण्यासाठी त्यामध्ये मीठ घातलेलं आहे चवीनुसार. डायरेक्ट आताच मीठ घातलेलं आहे बघा मी, कारण टोमॅटो पटकनी मॅश होतो, त्यामध्ये मऊ पडतं. आणि त्यानंतर त्यामध्ये बटाटा घातलेला आहे. मुलांची फरमाईश होती, ठीक आहे मम्मा तू मिसळ, म्हणजे तनूची फरमाईश होती की मम्मा ठीक आहे मिसळ करतेस ना तू, तर त्यामध्ये बटाटा घालतो. बटाटा पोरांना खूप आवडतं बघा. आणि तसंच असतं, आपण शाळेत ज्यावेळेस बघा टिफिन घेऊन जात होतो ना त्यावेळेस पण सेम बघा बटाट्याची भाजी मला सुद्धा टिफिनला प्रचंड आवडायची. आणि आणि आता मला खरं सांगू का बटाटा खाऊच वाटत नाही. त्यानंतर किचन किंग मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपल्या बेडगीचं लाल तिखट घातलेलं, थोडासा कलर येईल ना यासाठी मी घातलेला आहे. तिखट कसं मसाले कसं तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. इथे दोन चमचे मी नंतर खोबरे डेसिकेटेड कोकोनट असतं ना एकदम बारीक असं, ते ह्यामध्ये दोन चमचे घातलेलं आहे. त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तुमच्या ह्या आवडीनुसार कमी जास्त पटकन तुम्ही करू शकता. माझं कसं राहतं, मला तर आमच्या घरात थोडंसं तिखट खातात म्हणून थोडंसं तिखटच करते. आणि निमिषाला खूप म्हणजे खूप आवडते मिसळ, त्यामुळे चला मिसळ बनवूया. तनीची फरमाईश फक्त बटाटा घाल मामा मग मी मिसळ खातो. त्याला आवडते पण एवढी नाही आवडत. पुण्यातली जी काटाखेरची मिसळ आहे ना ती तनिषला प्रचंड आवडतो. मग तिथे कधी त्याला म्हटलं ना जायचं का आपण, तर हा लगेच तयार असतो तो. म्हणजे तिथली खूप टेस्टी आणि मस्त यम्मी असते. तुम्ही खाल्ली का कधी पुण्यातली काटाखेरची मिसळ? मला सांगा कमेंट करून. आम्हाला पुण्यातली खूप आवडते तिथली मिसळ, एकदम टेस्टी यम्मी असते. आणि त्यानंतर बघा त्यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे, म्हणजे एकदम टेस्टी चवदार अशी मिसळ बनते. शक्यतो गरम पाणी घाला, थंड घातल्याने तेवढी टेस्ट येत नाही, पण ज्यावेळेस तुम्ही गरम उकळतं पाणी घातलं ना एकदम भारी अशी टेस्ट येते बघा. ही तर मी साधी सिंपल तुम्हाला मिसळ टेस्ट म्हणजे शेअर करत आहे, पण एक आणखी वेगळ्या पद्धतीने पण मी मिसळ बनवते, ती तर खूप यम्मी अशी बनते. तशी ही पण बनते, बनत नाही असे, पण पटकनी झटपट होणारी ही मिसळ आहे. त्यानंतर यम्मी टेस्टी आपली मिसळ तयार झालेली आहे. उकळी आणा त्याला दोन ते तीन आणि मस्त तयार मस्त खावा. आणि वरून बघा कांदा लसूण मसाला घाला, आणखी जास्त टेस्टी लागते. तर तुम्ही कशा पद्धतीने बनवता हे मला कमेंट करून सांगा आणि कशी वाटली मिसळ माझी रेसिपी हे पण मला सांगा. ओके.
तर मस्तपैकी मिसळ वगैरे खाऊन झाली. नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया मग आपण अशा नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. Bye, good night.